नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे वनश्री नानासाहेब महाडिक मल्टीस्टेट अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited Islampur शाखा ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीनं नूतन वर्ष दोन हजार पंचवीस नवीन दिनदर्शिकाचे वाटप. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे वनश्री नानासाहेब महाडिक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited Islampur शाखा ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीनं नूतन वर्ष दोन हजार पंचवीस नवीन दिनदर्शिकाचे सभासद, ठेवीदार, ग्राहक यांना वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या संचालिका सौ अर्चना खटावकर, ग्रामपंचायत सदस्या भाजपा सौ दीपाली कुंभार, ग्रामपंचायत सदस्या भाजपा सौ मनीषा शिंदे, ज्येष्ठ नागरिक सौ मालुबाई राबाडे, संगीता सुतार, दीप्ती खटावकर, ऐतवडे बुद्रुक शाखेचे चेअरमन तुकाराम खटावकर, संचालक निमगोंडा पाटील, किरण पाटील, सर्जेराव गायकवाड, राजगोंडा पाटील, बी आर पाटील, बाळासो पाटील, शशिकांत गिड्डे, अमोल कदम, दत्तात्रय चौगले, बाळासो कुंभार, स्वानंद कांबळे, दिग्विजय पाटील इत्यादी उपस्थित होते.